हे बघा, हे कडेल पॅटर्न आहे, पूर्ण शेवट पण डिझाईन आहे, कडे पण डिझाईन आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आरेवरचा आहे. हे बघा, हे गंधर्वचा एक वेगळा प्रकार आहे. आता पूर्ण मीनाकारी पदर आहे, पूर्ण मीनाकारी आहे, म्हणजे टोचणार वगैरे काही नाही, एकदम मऊ आहे, अंगाबरोबर व्यवस्थित बसेल आणि पूर्ण असं शेवट पण डिझाईन आहे.
आपल्या नऊ कलरच्या नऊ साड्या यांच्या शॉपमध्ये भेटणार आहेत. नऊ कलरच्या कलरमध्ये आपली दुर्गा किती छान सुबक सुंदर दिसत आहेत, पाहू शकताय. हम्म.
हे तथास्तु ब्रँडमधली साडी आहे, ह्याच्यात भरपूर डिझाईन आहे. हे एकदम म्हणजे न्यू कलेक्शन आहे, दिवाळीचं नवीन कॅटलॉग लॉन्च झालेला आहे, अजूनपर्यंत मार्केटमध्ये आला नाही आहे, तर दोन चार दिवस आताच आलं सगळीकडे. खूप छान.
नमस्कार फ्रेंड्स, मी sanglikar, mi sanglikar या चॅनेलमध्ये मी राजश्री तुमचं सर्वांचं मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आज डेपो नवीन ओपन झाला आहे, त्या शॉपमध्ये आपल्याला खूप छान छान साड्यांचं कलेक्शन आणि शर्टिंग शूटिंगचं सुद्धा कलेक्शन पाहायला मिळणार आहे. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की कोणत्या कोणत्या प्रकारचे कलेक्शन यांच्या शॉपमध्ये अवेलेबल झाले आहेत. आता दसरा दिवाळी येत आहे, दसरा दिवाळी तर आपल्याला भव्य अशी खरेदी करायलाच लागणार आहे. त्यासाठी आपण यांच्या यांच्या शॉपमध्ये व्हिजिट देणार आहोत. यांच्या शॉपमध्ये बघूया की कोणत्या कोणत्या प्रकारचे कलेक्शनचे आपले बंपर ऑफर चालू झाले. चला, यांच्या शॉपचा पत्ता आहे sangli माधवनगर विठ्ठल रुक्माई मंदिर स्वस्तिक ठिबक सिंचन यांच्या शेजारी श्री मुळचंद सिल्क मिल यांचं शॉप आहे आणि हा रोड जातो तासगाव बुधगाव रोड. आज आपण आलो आहोत मुळचंद सिल्क मिल यांच्या शॉपला व्हिजिट देण्यासाठी. नमस्कार सर, आपल्या शॉपचं नाव आणि आपला पत्ता सांगू शकता का?
नमस्कार. आपलं स्वप्न आहे Shri Mulchand silk mill, Sangli Tasgaon road, near Vitthal Rukmini मंदिर शेजारी, स्वस्तिक सेल्स लागूनच आहे.
Silk mill. ओके, चला तर आम्हाला तुमच्या शॉपमधलं कलेक्शन दाखवतो का?
हो या.
ओके, चला तर यांच्या शॉपमधलं कलेक्शन पाहूया आपण.
हे बघा, हे कडेल पॅटर्न आहे, पूर्ण शेवट पण डिझाईन आहे, कडे पण डिझाईन आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आरेवरचा आहे.
आरी वर्क
हा, आणि फुल हेवी ब्लाऊज आहे. ह्याचे कलर पण भरपूर आहे. हा बघा, एवढे कलर तुम्ही बघू शकताय. एम आर पीवरती वीस टक्के डिस्काउंट आहे प्रत्येक साडीवर.
एम आर पी वर वीस टक्के डिस्काउंट भेटणार आहे.
हो, प्रत्येक साडीवर एम आर पीवर वीस टक्के डिस्काउंट आहे आणि ह्याच्यात भरपूर व्हेरायटी आहे.
खूप छान कलेक्शन आहे आरी वर्क पैठणीमध्ये बघू शकताय.
हो, आणि पण तुम्हाला दाखवतो, हे कॉन्ट्रास्टमध्ये सेल पण आहे ह्याच्यात.
ओके,
अगदी हे बघा, हे गंधर्वचा एक वेगळा प्रकार आहे. आता पूर्ण मीनाकारी पदर आहे, पूर्ण मीनाकारी आहे, म्हणजे टोचणार वगैरे काही नाही, एकदम मऊ आहे, अंगाबरोबर व्यवस्थित बसेल आणि पूर्ण असं शेवट पण डिझाईन आहे. हे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे.
पूर्ण शेवटपर्यंत
हो, खूप खूप ट्रेंडमध्ये आहे. मार्केटमध्ये ह्याचे खूप प्राइस आहे. एक एकदम रिजनेबल रेटवरती, त्याच्यावरती एम आर पीवरती ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट आहे आणि एकदम रिच आहे.
त्याचा पदर आणि
ते हा ब्लाऊज आहे, ह्याचं पदर पण खूप छान आहे, मीनाकारी पदर पूर्ण.
हा हा पूर्ण साड्याला असे बुट्टे येणार आहेत आणि ओके, मस्तच बघू शकताय.
हा काय ते, हो हो, पूर्ण शेवट पण आहे असं बघा. आणि एकदम मऊ पण आहे असं, म्हणजे फुगणार नाही काय नाही, एकदम रिच.
हा बघा, ब्लाऊज पण खूप छान आहे.
पूर्ण आरी वर्क मध्ये ब्लाऊज
हो, पूर्ण आले हेवी ब्लाऊज आहे. हा बघा.
पूर्ण अशी बॅकला डिझाईन येणार आहे ना हे?
हो हो पूर्ण एकदम रिच. बेकला कॉलरला सुद्धा दिलेले आहे डिझाईन.
पूर्ण अशी बघू शकता आरी वर्क मध्ये हे आपलं बॅकला सुद्धा डिझाईन येणार आहे. मस्त
आणि कलर पण सगळं छान आहे बघा, सगळं क्रॉस नवीन कलर आहे बघा, सगळं कलर छान आहे, एकदम फ्रेश.
कलर बघू शकताय, मस्त असे कलर आहेत.
हो, सध्या खूप ट्रेंड आहे कलरचा आहे.
तुम्ही यांच्या शॉपला व्हिजिट दिला तर ह्या खरेदीवर तुम्हाला वीस टक्के डिस्काउंट यांच्या शॉपमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
हो, एम आर पीवर प्रत्येक साडीवर एम आर पीवर वीस टक्के डिस्काउंट आहे.
मस्तच. कलर एवढेच आहेत का ह्याच्यापेक्षा जास्त कलर आपल्याला?
कलर येत राहते, कलर भरपूर येत आहे. हो, दररोज येते माल तर.
ओके चालेल. ओके. दसऱ्यासाठी नवरात्रीसाठी आपल्याला बघा, पहिली माळ जाणार आहे आपली व्हाईट कलरची. व्हाईट कलरमध्ये आपल्याला खूप छान सुबक सुंदर अशी साडी भेटणार आहे. दुसरी माळ जाणार आहे आपली रेड कलरची. रेड कलरमध्ये सुद्धा आपली दुर्गा खूप छान दिसणार आहेत. आणि तिसरी माळ जाणार आहे आपली ब्लू कलरची. ब्लू कलरमध्ये पण खूप खूप छान सुंदर अशी सुबक साडी तुम्हाला भेटणार आहे. आणि चौथी माळ आहे आपली येलो कलरची. येलो कलरमध्ये पण तुम्हाला अशी सुबक सुंदर साडी यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे. आणि पाचवी माळ जाणार आहे मोरपंखीमध्ये. मोरपंखीमध्ये बघू शकता खूप छान अशी नवरात्रीसाठी स्पेशल आपल्याला यांच्या शॉपमध्ये साड्या अवेलेबल होणार आहेत. आणि सहावी माळ जाणार आहे आपल्या ग्रे कलरची. मध्ये बघू शकताय सिंपल सुबक सुंदर अशी पार्टीवेअर साडी तुम्हाला यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे. सहावी माळ बघू शकताय केशरी कलरमध्ये, केशरी आणि पिंक कलर ह्याला कॉम्बिनेशन आहे. खूप छान ही साडी तुम्हाला वेअर केल्यावर दिसणार आहे. आणि आठवी माळमध्ये बघू शकता आपली दुर्गा किती छान सुबक सुंदर दिसत आहे आणि पूर्ण अशी साडी भरलेली तुम्हाला येणार आहे. आणि नववी माळ बघू शकताय खूप छान अशी पिंक कलरची साडी आपल्याला सिंपल सुबक सुंदर अशी दिसणार आहे. अशा आपल्या नऊ कलरच्या नऊ साड्या यांच्या शॉपमध्ये भेटणार आहेत. नऊ कलरच्या कलरमध्ये आपली दुर्गा किती छान सुबक सुंदर दिसत आहेत, पाहू शकताय. बोला.
डिझायनर साडी, तथास्तु कॅटलॉग, ब्रँडेड साडी, डिझायनर
डिझायनर डिझायनर साडी बघू शकताय खूप छान, पूर्ण अशी बुट्ट्यान भरलेली आहे.
पूर्ण बुट्ट्यान भरलेले.
पूर्ण अशी बुट्ट्यान भरलेली आहे आणि त्यामध्ये
हो, हे बघा एंड पर्यंत तुम्हाला असं बॉर्डर वगैरे एकदम फॅन्सी लुकमध्ये येणार आहे. ब्लाऊज पीस वगैरे डिझायनर येणार आहे,
पूर्ण अशी भरलेली
पूर्ण असे येणार आहे. और हेवी ब्लाऊज पीस येणार, डिझायनर ब्लाऊज पीस.
मस्त
ते बॉर्डर ते बघा पूर्ण एकदम काश्मीरी वर्क येणार बॉर्डरला,
वर्किंग केलेलं आहे ना, पूर्ण अशी काश्मीरी वर्किंग.
शेवटपर्यंत येणार. हे बघा
त्यामध्ये कलर
डिझायनर पीस आहे मॅडम, प्रत्येक पीसाचे वेगवेगळे डिझाईन येणार आहे. हे बघा, खाली दहा बारा पीसाचे कॅटलॉग येणार.
हे कलर आहेत ना,
हो, प्रत्येक डिझाईन चेंज येणार,
प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला डिझाईन चेंज येणार आहे, बघू शकता.
डिझायनर पीस येणार.
ही डिझायनर साडी आपल्याला त्यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे. लवकरात लवकर खरेदी करा. त्यांच्या शॉपचा पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर येणार आहे.
स्वारोवस्की वर्क आहे पूर्ण बॉर्डरला, जरी पदर, बनारसी सिल्क.
बनारसी सिल्क खूप छान, पूर्ण असं साडी भरलेली आहे,
हो, शेवट, हो पूर्ण शेवटपर्यंत येणार मॅडम.
पूर्ण साडी अशी भरलेली आहे, बघू शकता. कलर किती अवेलेबल होणार आहेत आपल्याला?
चार कलर आहे मॅडम.
चार कलर अवेलेबल होणार आहेत. मस्त असा हा आपला मोरपंखी कलर आणि राणीचा राणी कलर असा बघू शकता. खूप छान असं ही साडी भेटणार आहे तुम्हाला.
देवी आणि पैठणी.
दिव्यानी पैठणी,
हो, एक मिनिट कलर होतो बेस्ट. हो, पूर्ण अक्कावर पूर्ण स्वारोवस्की येणार आहे. Contrast blouse piece.
Contrast blouse piece येणार आहे आपल्याला.
हो, पूर्ण साडीला एंडपर्यंत डिझाईन येणार आहे. हे बघा, हे ब्लाऊज पीस पिंक कलरचे ब्लाऊज पीस येणार कॉन्ट्रास्ट
पूर्ण अशी भरलेली साडी आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस, देव्यानी पैठणी बघू शकता, खूप छान.
पूर्ण, देवी आणि पैठणी.
त्यामध्ये असे कलर अवेलेबल होणार आहेत आपल्याला. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि दसरा दिवाळीसाठी खूप छान यांच्या शॉपमध्ये कलेक्शन आलेलं आहे. लवकर खरेदी करा. यांच्या शॉपचा पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर असणार आहे. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि मनसोक्त खरेदी करा. बोला.
Bangalore silk Paithani,
Bangalore silk Paithani
एंडपर्यंत design येणार आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस,
एंडपर्यंत अशी डिझाईन येणार आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस
हो शेवटपर्यंत येणार. कॉन्ट्रास्टमध्ये हे ब्लाऊज पीस येणार प्लेन
प्लेन मध्ये रेड कलरचा, म्हणजे ग्रीन कलरची साडी आणि रेड कलरचा ब्लाऊज.
रेड कलरचं, रे कॉन्ट्रास्ट येणार.
बेंगलोर सिल्क पैठणी बघू शकताय. त्यात कलर किती अवेलेबल असणार आहेत आपले?
सात कलर आहे मॅडम.
सात कलर.
हो,
सात कलर यांच्या शॉपमध्ये आपल्याला ही बेंगलोर सिल्क पैठणीमध्ये भेटणार आहे. त्याचा पल्लू बघू शकताय, खूप छान असा पल्लू आहे. सिरोस्की वर्क मध्ये आपल्याला ही साडी भेटणार आहे. मस्त.
Brocade south Indian.
Brocade south Indian, brocade south Indian मध्ये बघू शकताय, खूप छान अशी साडी आपल्याला available.
जरी काठ येणार आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस, शेवटपर्यंत डिझाईन येणार आहे, झिगझॅग डिझाईन. हो, contrast blouse piece,
Contrast blouse piece बघू शकताय, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येणार आहे,
पूर्ण साडी एंडपर्यंत डिझाईन येणार.
पूर्ण अशी डिझाईन येणार आहे. आणि त्याचा पदर बघू शकताय, खूप छान असं पदर आहे, सिरोस्की वर्क मध्ये भरलेली आहे. आणि कलर
कलर पाच कलर येणार मॅडम त्याचे.
पाच कलर ह्या आपल्या साडीमध्ये अवेलेबल होणार आहेत. मस्त
हे प्युअर जयपुरी बंदेज आहे, प्युअर जॉर्जेटमध्ये खूप छान आहे. हे सगळं सिंगल सिंगल पीस असणार आहे. सारखं पाहिजे दहा पंधरा वीस मिळून जाईल. ह्याच्यात डिझाईन भरपूर आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येत असं, काही काहीला सेल्फ येते, काही काहीला कॉन्ट्रास्ट येतं.
वर्किंगचा
हो हो, डिझायनर ब्लाऊज आहे.
डिझायनर ब्लाउज, मस्त
हो, हे लेस मटेरियल आहे, म्हणजे नेटमध्ये थोडं वेगळं प्रकार आहे. हे पंजाबवाल्याचं केरलोल मटेरियल आहे, यामध्ये यामध्ये लेस मटेरियल हे पूर्ण रश्मीमध्ये आहे, पूर्ण रेशमचे आहे, पूर्ण थ्रेडने विणलेलं आहे सगळं. खूप छान आहे, पूर्ण जरकन पण आहे त्याच्यावरती. त्याची कलर पण आहे, डिझाईन पण आहे.
कलर डिझाईन दोन्ही पण
हो हो, कलर डिझाईन आहे ना. शेडिंगमध्ये पण खूप चालतं सध्या ट्रेंडमध्ये, एकदम रिच आहे. हो, सिम्पल सोबर एकदम रिच.
डबल कलर.
हो, शेडिंगमध्ये खूप छान.
त्याचा ब्लाउज पीस,
ब्लाऊज ब्लाऊजला सिम्पल लुक येणार आहे, खूप छान आहे ब्लाऊज पण. तुमचे सगळं सुपर हिट साडी. हे सब्यसाची डिझायनरचे कॉपी बनवून घेतलेली आहे. हे सगळं भारतीय साडी होती, ते ती कमी रेंजमध्ये बनवून घेतलेली आहे. एकदम रिच आहे. हे कन्सेप्ट म्हणजे कोणाच्या अंगावर बघायला नाही भेटणार, फार किंचित लोकांच्या अंगावर बघायला मिळतं. एकदम वेगळा प्रकार आहे, एकदम रिच.
ह्याचा ब्लाउज पीस
ब्लाऊज आहे ना, ब्लाऊज पण छान आहे. ब्लाऊज दाखवतो तुम्हाला मी. आहे सिम्पल पण एकदम रिच आहे. हो, सिम्पल सोबत.
सिंपल सोबर प्रीमियर क्वालिटीचे असे आपले कलेक्शन कलेक्शन खूप छान आहे, बघू शकताय.
हा, हे सेलिब्रिटी कन्सेप्टला सिम्पलच छान दिसतो. हम्म
सिंपल मध्ये सोबर मध्ये तुम्हाला इथे साड्या अवेलेबल होणार आहेत.
हे बघा, हे सरोस्की करदाना टाईप, हे पण एकदम रिच आहे.
पूर्ण साडीला
हो, पूर्ण शेवट पण आहे, एकदम कटवर्क मध्ये रिच आहे.
पूर्ण साडीला असं येणार.
आणि असा ब्लाऊज पीस.
ब्लाउज पीसला पण डिझाईन येणार
हो, ब्लाऊजला डिझाईन आहे. ही एक बघा, ही थोडे हेवी लुक मध्ये.
हेवी लुक मध्ये.
हा, काश्मीरी वर्क आहे पूर्ण. हे टिश्यूचे प्रकार आहे, वेगळा प्रकार आहे.
पूर्ण अशी भरलेली,
हो पूर्ण आहे, पूर्ण स्वारोवस्की पण आहे बॉर्डरला पण, आतली साईडला पण आहेत स्वारोवस्की.
पूर्ण स्वारोवस्की वर्क मध्ये बघू शकता.
हम्म. आता सध्या हाय टाईपचे पण खूप चालते. हे सगळं म्हणजे फेशियल दिवाळीचे आहे कलेक्शन.
दिवाळीसाठी, दिवाळी दसरा
हो हो दिवाळीचे फेशियल हे सगळं बनवून घेतलेलं प्रकार आहे. काही काही पीस फेशियल बनवून घेतलेलं आहे. ह्याचे पण डिझाईन वगैरे भरपूर भेटणार आहे तुम्हाला.
पूर्ण साडी अशी भरलेली आहे पूर्ण
हो पूर्ण पूर्ण. हो असं सिम्पल पाहिजे, सिम्पल पण आहे, जरीचे बुट्टी वगैरे एकदम रिच आहे.
सिंपल मध्ये सोबर अशी बुट्ट्याने भरलेली पूर्ण
हो हो पूर्ण भरलेलं आहे. कलेक्शन सगळा प्रकार आहे.
हेवी लुक मध्ये
हो हेवी.
पूर्ण असे आपल्याला छोटे डायमंड्स येणार आहे.
हे करदाना आहे, स्वारोवस्की नाही आहे, करदाना आहे बरोबर.
हा हा
हा
पूर्ण अशी साडी भरलेली आहे ना,
हम्म.
कॉपर जरी.
हे कॉपर वर्क मध्ये.
Copper work,
हो हे बघा, हे पण छान आहे, सिम्पल मध्ये एकदम रिच. हो नवीन कन्सेप्ट आहे, इंग्लिश कलर खूप छान आहे.
सिम्पल पार्टी वेअर. ह्यात किती कलर अवेलेबल होतील?
कलर आहे ना, कलर आहे, चार चार पाच पाच कलर असणार आहे.
चार पाच असे कलर भेटणार आहेत.
हो हे आमचे एक सुपर रिच साडी आहे, एकदम रिच. हे बघा, हे सगळ्यात बेस्ट सुपर साडी आहे, एकदम गर्लिश लुक आहे, एकदम रिच.
मस्त कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे.
कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. ह्याला ब्लॅक बेसिक म्हणजे ब्लॅक कॉमन येणार आहे, फक्त आतला कलर आहे ना हे चेंज येणार आहे.
हा चेंज येणार आहे पूर्ण काठ आणि वर दोन्ही काटाला ब्लॅक कलर येणार आहे.
हो खूप छान आहे त्यांचं. हो पूर्णच आहे. हो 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 पार्टीवर पार्टी.
ही पण पार्टी वेअरच साडी आहे सिल्क मध्ये
हे सत्यपोल डिझायनरचं कॉपी आहे. हम्म. हे सत्यपोल डिझायनरचं कॉपी आहे, बनवून घेतले.
सत्यपोल.
हो बनवून घेतलेला प्रकार आहे, एकदम रिच साडी आहे. हो का
हा आपला ब्लाऊज पीस,
हो
पदर सेम येणार आहे का?
हो पदर आहे ना, काही पदराला पूर्ण वर्क आहे, दोन्ही साईडला बॉर्डर आहे. हा पदर आहे.
हा पदर,
हो
हा पदर येणार आहे. मस्त, खूप छान छान पार्टीवेअर साड्या आपल्याला त्यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे, बघू शकताय. आता दिवाळीसाठी खूप छान यांच्या शॉपमध्ये कलेक्शन आलेलं आहे. छान छान कलेक्शनच्या छान छान साड्या, सुंदर प्रीमियर क्वालिटी तुम्हाला इथे भेटणार आहेत.
हो असा टाईप नुसते बॉर्डर लुकवरती. हे पूर्ण, हे पण कडदाना वर्क आहे, पूर्ण पूर्ण विणलेलं आहे.
पूर्ण विणलेली ही साडी,
हो एकदम रिच आहे.
राणीचा राणी कलर खूप छान, हा राणी कलर मध्ये आपल्याला ही साडी अवेलेबल होणार आहे.
याची डिझाईन ब्लाऊज पण खूप भारी आहे. हा बघा हेवी ब्लाऊज आहे,
वाव, मस्त हेवी ब्लाऊज मध्ये आपल्याला ही वर्किंगचा ब्लाऊज पीस भेटणार आहे.
हो, हेवी ब्लाऊज आहे. आपल्या ब्रायडलचं कलेक्शन वगैरे सगळं भेटणार आहे. लग्नाच्या साड्या, आयराचं सगळं ठेवतं.
हो ना,
हो, सगळं प्रकार आहे.
मस्त.
हो, लाईट कलर आहे, लाईट कलर आहे, डार्क कलर आहे, डार्क पण आहे.
मुळचंद मध्ये तुम्हाला
हा बघा, हा पण खूप छान आहे.
कलर बघू शकताय, खूप छान असे कलर त्यांच्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. फेंट कलर आहे, डार्क कलर आहेत.
हे बघा, हे सिल्क वरती, हे पण एक एकदम वेगळा प्रकार आहे,
सिल्क मध्ये
एकदम रिच,
एकदम रिच कलरची साडी बघू शकताय. पूर्ण अशी भरलेली आहे,
पूर्ण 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 सिम्पल लुक आहे, खूप छान आहे.
पूर्ण अशी भरलेली आहे बघू शकताय. त्याचा ब्लाऊज पीस
ब्लाऊज आहे ना, ब्लाऊज सिम्पल येणार आहे, कॉन्ट्रास्ट छान आहे.
मस्त कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस अशी कोयरी टाईप तुम्हाला भेटणार आहे. आणि ही बॉर्डर बघू शकताय, खूप छान अशी बॉर्डर येणार आहे. ह्यामध्ये कलर किती असणार आहे?
आहे चार चार पाच पाच सगळं कलर मध्ये आहे.
सगळ्यात तुम्हाला कलर अवेलेबल होणार आहे.
हो, सगळ्यामध्ये कलर आहे, चार चार पाच पाच.
मस्त.
बोला.
मुळचंद सिल्क मिल यांच्या शॉपमध्ये बघू शकताय, खूप छान छान अशा आपल्याला साडी अवेलेबल होणार आहेत. गर्दी तर पाहू शकताय, आता दसरा दिवाळीसाठी गर्दी तर खूप झालेली आहे. मग तुम्ही कधी येताय सांगा आपल्या खरेदीसाठी. खूप छान छान इथं काठपदर साड्या, सिल्क साड्या आणि तसंच तुम्हाला आहेराच्या साड्या आणि आपल्या जर तुम्ही बस्ता वगैरे इथं काढायचा असेल तर बस्ता सुद्धा इथं ह्यांच्या शॉपमध्ये निघून जातो. लवकरात लवकर मुळचंद सिल्क मिल यांच्या शॉपमध्ये व्हिजिट करा. खूप छान छान प्रीमियम साड्या आपल्याला इथं अवेलेबल होणार आहेत. तर ऑफर चालू आहे दसरा दिवाळीसाठी. ऑफरमध्ये तुम्ही लवकरात लवकर शॉपला व्हिजिट द्या. प्रीमियम साड्या आणि छान सुंदर अशा क्वालिटीच्या साड्या तुम्हाला जर हव्या असतील तर यांच्या शॉपमध्ये ते अवेलेबल होणार आहे. गर्दी तर पाहू शकताय, खूप अशा मैत्रिणीची गर्दी झालेली आहे. तर डिझायनर साड्या, काठपदर साड्या, तसेच तुम्हाला आता ट्रेंडिंग जे साड्या आहेत ते सुद्धा यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहेत. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या. त्यांचा शॉपचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि पत्ता आपल्या कॅप्शनमध्ये राहणार आहे. नवरीच्या घागरे सुद्धा आपल्याला यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे. जर तुम्हाला असे साऊथ इंडियन घागरे वगैरे तुम्हाला हवे असतील तर यांच्या शॉपला व्हिजिट द्या. खूप छान छान यांच्या शॉपमध्ये घागरे तसेच प्रीमियम साड्या क्वालिटीचे तुम्हाला इथं भेटणार आहेत. लवकरात लवकर जर तुम्हाला दसरा दिवाळीसाठी बंपर ऑफरमध्ये साड्या हव्या असतील तर मुळचंद सिल्क मिल यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि मनसोक्त खरेदी करा.